आपण नऊ ऑगस्टला महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगांचा, दिव्यांगजनांचा आणि समाजातील उपेक्षित व्यक्तींचा इथं मोर्चा आणला होता मोठ्या प्रमाणात. काही प्रश्न सुटतायत, काही सुटलेले नाही आहेत. सोळा सप्टेंबरला इथं मंत्रिमंडळाची बैठक होण्याची शक्यता आहे, तर ते शक्यता आहे, होणार बहुतेक. तर त्या दरम्यान पुन्हा आंदोलन होणार आहे आणि या सरकारला <clears throat> जाणीव करून द्यायची आहे की आपला जो पक्ष आहे प्रहार जनशक्ती पक्ष, या पक्षाची ताकद काय आहे आणि आम्ही जे प्रश्न सरकारसमोर मांडलेले आहेत ते प्रश्न ताबडतोब सुटले नाही तर यानंतर मुंबईला सुद्धा आंदोलन होईल, ठिकठिकाणी आंदोलन होतील. त्यामुळे <clears throat> सरकारला आपल्या या सर्व पक्षाकडे सर्व जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे लक्ष द्यावंच लागेल. या उद्देशाने सोळा सप्टेंबरचा मोर्चा आयोजित केलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात दिव्यांग बंधूंची लोकसंख्या किती आहे? ऑथोराईज, नोंदणीकृत
दिव्यांगजन हे साधारणतः पाच टक्के आहेत
संख्या,
संख्या दिव्यांगजनाची. आता महाराष्ट्राची आ?
आकडा आकडा द्या.
आता हे बघा, एकशे चाळीस कोटी, सॉरी चौदा कोटी लोकसंख्या आहे.
तेवीस लाख.
ठीक आहे, ऑनलाईन चौदा कोटीच्या पाच टक्के चौदा पंचवीस सत्तर, अंदाजे सात किती होईल सत्तर.
नाही नाही, मराठवाड्यातून किती जागा लढणार आहे?
मराठवाड्यातून आपण सर्व जागा लढण्याचा प्रयत्न करणार आहोत. उमेदवार येत आहेत, जसे उमेदवार चांगले मिळतील, योग्य उमेदवार मिळतील, ज्यांच्यामध्ये विनिंग कॅपॅसिटी आहे, जिंकण्याची क्षमता आहे, अशाच उमेदवारांना आपण उभे करणार आहोत.
त्यापैकी एक उमेदवार आपण असू शकतात का?
असू शकतो.
धन्यवाद.
कुठून कुठून कोणता मतदारसंघ?
त्यांना उत्तर दिल्याशिवाय आम्ही आता आ, शांत बसणार नाही आहे. आणि दिव्यांगांना असेल, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना असेल, पीक विमा कर्ज असेल, विशेषतः जे आमचे माजी सैनिक आणि मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यात ज्या स्वातंत्र्य सैनिकांना हुतात्मा पत्करावं लागलं, त्यांच्या तोंडाला जे पानं पुसण्याचं काम आत्तापर्यंत राज्य सरकारने केलं, त्याच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
आंदोलनाचे स्वरूप काय असणार आहे?
आंदोलनाचं स्वरूप एक प्रकारे जलसमाधी आंदोलन असेल. त्या आंदोलनाच्या पूर्वसंध्येला आम्ही तुम्हाला सर्व माहिती देणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
कुणाल राऊत, शहर अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, छत्रपती संभाजीनगर.